तुम्हीही वजन कमी करत असाल आणि नेमकी भाकरी कोणती खावा हेच कळत नसेल तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे वजन कमी करणारी भाकरी. तर ही वजन कमी करणाऱ्या भाकरीची दुसरी रेसिपी आहे. आपल्या चॅनलवर पहिली देखील रेसिपी टाकली आहे, तिला नक्की विजिट करा. ती देखील भाकरी तुम्हाला वेट लॉसमध्ये खूप चांगली मदत करीन. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. भाकरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, तर सर्वात अगोदर मी इथं घेतलेली आहे बाजरी. आता बाजरीची भाकरी किंवा बाजरी चवीसाठी तर खूप टेस्टी असते, पण आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर असते. बाजरी गरम असते, त्यामुळे हिवाळ्यात ती नेहमी खाल्ली जाते. बाजरीच्या भाकरीमध्ये प्रथिने, मॅग्नेशियम, फॉस्फरस, फायबर आणि लोह असते, जे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. वजन कमी करण्यासाठी तर ही बाजरी खूप जास्त तुम्हाला मदत करते, कारण बाजरीमध्ये फायबर खूप चांगल्या प्रकारे असते, जे पचायला वेळ लागतो आणि पोट तुमचं खूप वेळ भरलेलं राहतं आणि तुम्हाला भूक लागत नाही. बाजरी खाल्ल्याने ऊर्जाही मिळते आणि बाजरी हा ऊर्जेसाठी खूप चांगला स्रोत आहे. बाजरीत पुरेशा प्रमाणात मॅग्नेशियम आणि पोटॅशियम असते, जे सामान्य रक्तदाब राखण्यास खूप मदत करते. जे आपलं रक्तदाब असतं ते सामान्य व्यवस्थित चालण्यास ही बाजरी खूप मदत करते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्यात बाजरी खूप चांगली मदत करते. ज्या ज्या लोकांना जास्त कोलेस्ट्रॉल आहे त्यांना तर आहारात बाजरीची भाकरी किंवा बाजरी नक्कीच सामील करून घ्यायला हवी, जी तुम्हाला हृदयरोगापासून, हृदयाच्या आजारापासून तर दूरच ठेवेल आणि तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रित करेल. तसंच बाजरीमध्ये antioxidants, lemons, vitamin C, vitamin E यांसारखे फायदेशीर पोषक घटक असतात आणि बाजरीमध्ये ग्लुटेन नावाचा थोडाही पदार्थ नसतो, त्यामुळे बाजरी आणखीन जास्त हेल्दी होते आणि वेट लॉससाठी तर खूप जास्त मदत करते. आता आपण दुसरी जिन्नस घेतली आहे, ती आहे नाचणी. आता नाचणीला वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. नाचणी, रागी या पद्धतीने नाचणीला वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आता नाचणी तर आपल्या वजन कमी करण्यासोबत खूप वजन कमी करण्याला तर खूप जास्त मदत करते आणि हेल्दी तर खूप जास्त आहे. नाचणीमध्ये ॲमिनो ॲसिड, फायबर हे खूप जास्त प्रमाणात असते, यामुळे वजन वाढण्यास रोख लागते. नाचणीची भाकरी खाल्ल्याने पोट पटकन भरते आणि अतिरिक्त खाणे म्हणजे जास्त जेवण आपण काही करत नाही, कारण थोडी भाकरी खाल्ली तरी झटपट पोट भरते आणि त्यामुळे तुमचं वजन पटपट कमी होण्यास मदत होते.
नाचणीची भाकरी खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. यामधील फायबर अन्न पचन करण्यासाठी खूप चांगली मदत करते. याशिवाय पोट देखील पटकन भरते. पचनक्रिया व्यवस्थित झाल्याने शरीरामधील अतिरिक्त चरबी जमा होत नाही आणि वजन वाढण्याचा धोका संभवत नाही. तसंच नाचणीमध्ये ना लोह खूप जास्त प्रमाणात असतं. जर तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल तर नाचणी हिमोग्लोबिन वाढण्यास खूप जास्त मदत करते. तसंच नाचणीमध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम तसंच पोटॅशियम आणि फायबर खूप खूप चांगल्या प्रमाणात असतं. आता सोबत मी घेतलेली आहे हिरवी मुगाची डाळ. तर हिरव्या मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही इथं हिरवे मूग घेतले तरी चालेल. माझ्याकडे आता मूग नव्हते म्हणून मी हिरवी मुगाची डाळ घेतली आहे. म्हणजे मूग आणि ही डाळ एकच काम करते. तर आता मुगामध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि प्रोटीन आणि फायबर खूप खूप जास्त प्रमाणात असते. तसंच मुगामध्ये तांबे, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम तसंच की पोटॅशियम हे सर्व खूप चांगल्या प्रकारे असते आणि मेन म्हणजे कॅलरीज खूप कमी असतात. 100 ग्रॅम मुगामध्ये फक्त 30 कॅलरीज असतात. म्हणून मूग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतं आणि फायबर चांगलं असल्यामुळे ते अन्न पचन करण्यास खूप चांगली मदत करतं आणि वेट लॉस पटकन होतो. तसंच मुगामध्ये प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि फायबर आणि प्रोटीन वेट लॉसमध्ये मेन भूमिका निभवतं. तर आता आपण या तिन्ही जिन्नस मिक्स करून भाकरी बनवणार आहोत. तर आता नॉर्मली आपण जसं पीठ दळून आणतो गिरणीहून तसंच ह्याचं पीठ मिक्स करून दळून आणायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने दळून आणल्यावर पीठ झालेलं असन. आता आपण जशी दररोज रेग्युलर भाकरी करतो तशी भाकरी करू शकता किंवा तुम्ही ह्याचे फुलके देखील बनवू शकता. एका ताटामध्ये थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे आणि नॉर्मल जसं आपण चपात्याला पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून घेतल्यानंतर लगेचच मी इथं ह्याचे फुलके बनवून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने नॉर्मल आपण बाजरी ज्वारीची भाकरी थापतो तशी ही भाकरी थापून घेऊ शकता. तर ह्याचे फुलकेही छान होतात आणि भाकरीही छान होते. तर मध्यम आकाराचे ह्याचे मी इथं फुलके बनवून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले इथं फुलके बनवून झालेले आहेत. तुम्ही हे फुलके एका वेळेला 2 खाऊ शकता. 2 फुलक्यामध्ये अगदी गच्च असं पोट भरतं. आणि जेवण करायच्या आधी तुम्ही सलाद नक्की घ्या. एक प्लेट सलाद खायचं आणि नंतर ह्या 2 भाकरी खायच्या, तुमचं पोट भरण, पोटही भरतं आणि ही फुलके ही भाकरी तुम्हाला वजन कमी करण्यास खूप मदत करते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा.